मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhan हिला ओळखलं जातं. Tejashree Pradhan ही सध्या खूपच चर्चेचा विषय बनलेली आहे, कारण नुकताच तिने premachi Gosht ही मालिका सोडलेली आहे. यानंतर तिचे चाहते ती काय करते याबद्दल जाणून घेण्यासाठी नेहमीच उत्सुक आहेत. नुकताच अभिनेत्री Tejashree Pradhan ही एका लोकप्रिय अभिनेत्यासोबत दिसलेली आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, अभिनेत्री Tejashree Pradhan हिच्या सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये तिच्यासोबत अभिनेता इंद्रनील कामत हा दिसत आहे. इंद्रनीलने तेजश्रीसाठी या स्टोरीमध्ये लिहिलेलं आहे की राहुल जावा जीप आणि बरंच काही, व त्याच्याच खाली त्याने लिहिलेलं आहे की तेजश्री तू खूपच दयाळू आहे, हे गाणं तुझ्यासाठी. या स्टोरीच्या मागे इंद्रनीलने तुफानो को चीरके हा गाणं लावलेला आहे. दरम्यान इंद्रनील हा मालिका विश्वातला एक लोकप्रिय अभिनेता आहे. तो लवकरच आपल्याला झापूक झुपूक या चित्रपटामध्ये दिसणार आहे. त्यामुळे तेजश्री ही सुद्धा झापूक झुपूक या चित्रपटामध्ये दिसणार का असं प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेला आहे, परंतु याबद्दल पूर्ण माहिती नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही Tejashree Pradhan हिला premachi Gosht या मालिकेमध्ये मिस करतायत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.